नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज जरा माझा आवाज तुम्हाला बेस्ट वाटत असेल तरी पण सहन करून घ्या, कारण तुमच्या महत्त्वाचं आणि फायद्याचं सांगणार आहे मी. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं की जस्ट मी आंघोळ केली, त्याच्यामुळे माझे केस ओले आहेत आणि सकाळ सकाळ व्हिडिओ बनवतो मी, त्याच्यामुळे आवाज माझा घट्ट मोठा आहे. आणि हा भाऊला शेजारी का बसवला आहे? टाइमपाससाठी बसवला आहे, बाकी काय नाही. तुम्ही माणसं नाही तर कशाला यायला बसवत असता मध्येच. ठीक आहे. तर मी काल तुमचे बरेच प्रश्न आले एका व्हिडिओ खाली की दादा चॅनल कसं ओपन करायचं, बरेच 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 काय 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 काय. तर त्याच्यामध्ये मी चार पाच प्रश्न इथं काढलेत बघा, की चॅनल मॉनिटाईज कधी होतो, त्याला पेमेंट पहिला कधी येतो, व्ह्यूज का येत नाहीत, म्हणजे चॅनल ग्रो का होत नाही, माझा पहिला पेमेंट किती होता आणि आता किती येतं. तर एवढ्या चार पाच गोष्टींवरती मी आज तुम्हाला डिस्कस करणार आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की की चांगलं ब्लॉग वगैरे बनवत होतं, मग हे मध्येच अचानकच हे गाडीत बसून काय हे सगळं सांगायला लागले. तर तुम्हाला एक विषय सांगतो, ही पण एक यूट्यूब चालवण्याची एक पद्धत आहे, तुम्हाला सांगतो. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा चॅनल मॉनिटाईज कधी होतो हा आपण घेऊया, नंतर त्या विषयावरती येऊया, बरोबर. आता सगळ्यात पहिल्यांदा एक प्रश्न मी पूजाला विचारतो की चॅनल मॉनिटाईज म्हणजे काय?
मला नाही माहिती.
बारा ना अठरा महिने काय तिचं फक्त असू द्या. चॅनल मॉनिटाईज कधी होतो? खूप सोपी गोष्ट मित्रांनो, सगळ्यांना माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो की त्याचं एक हजार सबस्क्रायबर त्याला करावं लागतात, कमीत कमी एक हजार सबस्क्रायबर. मी तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती समजावून नाही सांगू शकत, कारण माझ्याकडे वेळही नाही तेवढा आणि मी माझं वेबसाईटचं शूटिंग चालू आहे आणि मी ब्लॉग हळूहळू हळूहळू मी ब्लॉग कमी करणार आहे दाखवायचं. ते मी माझे प्लॅनिंग्स तुम्हाला परत सांगतो, कसे व्ह्यूज वाढवायचे काय वगैरे, मी का ब्लॉग बंद करणार आहे वगैरे सगळ्या गोष्टी सांगतो. तर चॅनल मॉनिटाईज कधी होतो? तर सर्वात पहिल्यांदा त्याला लागतात एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तास वॉच टाईम लागतो त्याला. म्हणजे ह्या दोन गोष्टी असतात. आणि आपले जे रील्स वगैरे असतात त्याला मॉनिटाईज करण्यासाठी त्याची पण काहीतरी क्रायटेरिया आहे, दहा मिलियन व्ह्यूज लागतात त्याला. रील्सचं सोडा, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओचं सोडा, पण मेन चॅनलला वॉच टाईम चार हजार तास हा पाहिजेत एका वर्षामध्ये. एका वर्षामध्ये तुमचं चार हजार तास वॉच टाईम आणि एक हजार सबस्क्रायबर जर झाले तर तुमचा चॅनल हा मॉनिटाईजसाठी अप्रूव्ह होतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला यूट्यूब पार्टनरशिप भेटते आणि तुम्ही पेमेंट घेऊ शकता चॅनल मॉनिटाईज करून. ओके, त्यासाठी तुम्हाला नंतर गुगल ॲडसेन्स अकाउंट काढावं लागतं, जे की मी तुम्हाला सांगितलं गुगल ॲडसेन्स अकाउंट असतं, त्याचं व्हेरिफिकेशन करावं लागतं, बरेच काही स्टेप असतात त्याचे. ते सगळ्यात पहिल्यांदा तुमचं टार्गेट हेच आहे की यूट्यूब चॅनल ओपन करणे आणि त्याचं चार हजार तास आणि एक हजार सबस्क्रायबर एका वर्षाच्या आतमध्ये कंप्लीट करणे. ते झाल्याच्या नंतर गुगल ॲडसेन्स काढणे, त्याचं व्हेरिफिकेशन करणे, गुगल ॲडसेन्स पिन येतो त्याचं व्हेरिफिकेशन वगैरे करणे, ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी टाकणे. त्याचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर काही गोष्टी भेटतात की कसं ते व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ टाकून पैसे भरपूर कमवू शकता यूट्यूबद्वारे. पूजा म्हणे मला का बसवले तर मग मोकारच तुमचं तुमचं चाललंय. तर काय नाही, बऱ्याच लोकांना सवय झालेली असते फॅमिलीला वगैरे बघायची. रोज माझंच काय थोबाड बघून बघून तुम्हाला पण काहीतरी
अयो, कोण तुम्हाला म्हणलं काय?
असू दे, कशाला कोण काय म्हणते. तर हा मुद्दा क्लिअर झाला की चॅनल मॉनिटाईज कधी होतो, ठीक आहे, आणि त्याच्यावरती पेमेंट कसं येतं. दुसरा हां दुसरा मुद्दा आहे की पेमेंट, पहिलं पेमेंट कधी येतं. तर तुम्हाला सांगतो, शंभर डॉलर ज्यावेळेस आपलं क्रॉस होत येतं, म्हणजे दहा डॉलर क्रॉस झालं की आपल्याला त्या ठिकाणी बँक अकाउंट जोडण्यासाठी एक मेल येतो, बँक अकाउंट वगैरे जोडून घ्यायचं. त्याच्यानंतर शंभर डॉलर तुमचं जेव्हा पण कंप्लीट होतील तेव्हा ॲटो ट्रान्सफर आपल्या बँकेमध्ये ते पैसे येत असतात. त्याच्यामुळे आपल्याला कमीत कमी एका महिन्याच्या आतमध्ये शंभर डॉलर करायचे असतात, म्हणजे महिन्याला महिन्याला पेमेंट होते. शंभर डॉलर म्हणजे झाले किती, आता यू एस डी डॉलर आहे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपयाला समथिंग्स, नाही सॉरी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी समथिंग्स काहीतरी आहे. मग त्यानुसार बघा जवळजवळ आठ साडेआठ हजार रुपये होतात. मग तो पहिला पेमेंट होतो. मग तुमच्या डॉलरवरती डिपेंड आहे, तुमचे शंभर डॉलर होतात, दोनशे होतात, तीनशे, हजार, दोन हजार, लाख, किती डॉलर होतात त्याच्यावरती डिपेंड आहे की तुमचा पेमेंट किती होतो. कमीत कमी तुम्हाला शंभर डॉलर महिन्याला करावे लागतात. आहे ना Pooja? Am I right? Am I right? Am I wrong? बरोबर ना? थम्स थम्स कर मला.
काय करताय काय माहिती.
हां, आता <laughs> आता बरोबर पहिला पेमेंट कधी येतो.
काय काय.
आणि हां, याच्या डेट्स असतात, तुम्हाला मी सांगतो, एक तारीख ते तीस तारखेपर्यंत याचे डॉलर काउंटिंग केले जातात महिन्याच्या डेट अकॉर्डिंग टू डेटनुसार. आणि ते डॉलर बारा तारखेला ॲडसेन्स अकाउंटला जमा होतात आणि ते डॉलर्स एकवीस तारखेला आपल्या ॲडसेन्स अकाउंटमधनं बँकेमध्ये ट्रान्सफर केले जातात आणि एकवीस तारखेपासून ते सत्तावीस तारखेपर्यंत आपल्या बँक अकाउंटमध्ये ते ट्रान्सफर होतात, म्हणजे जमा होतात. ॲडसेन्सवरनं एकवीस तारखेलाच मेल येतो की तुमचं पेमेंट ट्रान्सफर केले म्हणून, पण बँकेमध्ये जमा व्हायला सहा ते सात दिवस लागतात. या दरम्यान कधी होऊ शकतं, मोस्टली चोवीस ते पंचवीस तारखेला पेमेंट होतं, पण सुट्ट्यानुसार, सरकारी सुट्ट्यानुसार मागं पुढं होऊ शकतं. ओके, हा झाला पहिला मुद्दा, चॅनल मॉनिटाईज कधी होतो. दुसरा मुद्दा झाला पेमेंट कधी येतो वगैरे किती. तिसरा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे व्ह्यूज काय येत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा, लोक खूप चॅनल ओपन करतात ओपन करतात पण त्यांना व्ह्यूजच येत नाही. किंवा एका जणांचे सबस्क्रायबर वीस हजार पंचवीस हजार पण त्याला व्ह्यूजच भेटत नाही, त्याला व्ह्यूज असतात हजार बाराशे. जसं की तुम्ही आता माझ्या चॅनलला बघू शकता की या चॅनलला सबस्क्रायबर सहा लाख प्लस आहेत, पण याला व्ह्यूज असतात चाळीस आणि पन्नास हजार, याच्यावरती व्ह्यूज जात नाही. तर व्ह्यूजचा तुम्हाला फंडा सांगतो काय, तर सगळ्यात महत्त्वाचं, आईच्या गावात पडला मोबाईलच्या गेला. एक मिनिट, दरवाजा लावतो. सगळ्यात महत्त्वाचा व्ह्यूचा मी मुद्दा तुम्हाला सांगणार आहे की व्ह्यूज का येत नाहीत. तर व्ह्यूसाठी तुम्हाला एक सातत्य टिकवावं लागतं चॅनलवरती, की तुम्ही चॅनलवरती काय देताय, रेसिपी रेसिपी देताय, ब्लॉग देताय, कॉमेडीज व्हिडिओ देताय किंवा ट्रॅव्हलिंग देताय किंवा न्यूज देताय, गेमिंग देताय, काय म्युझिक सिंगिंग काय देताय. फक्त एकच एकच नवरा करायचा. म्हणजे समजावून सांगतोय हा.
काय
<laughs> म्हणजे चॅनलवरती सतरा नवऱ्या केले ना मग ते टिकत नाही काहीच. म्हणजे त्या माझ्यासारखं कसं झालं सांगतो तुम्हाला. मी पहिले या चॅनलला मी कॉमेडीज व्हिडिओ टाकायचे तर सब व्ह्यूज वगैरे सगळ्या गोष्टी भरपूर यायच्या, मिलियन मिलियनला व्ह्यूज गेले. नंतर समथिंग्समध्ये टीमचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मी व्हिडिओज बंद केले. नंतर मी याच चॅनलला टाकायला लागलो ब्लॉगिंग. ओके, ब्लॉगिंग ते पण चांगल्या पद्धतीने बनवायचं, त्याला पण थोडेसे ऑडियन्स अटॅचमेंट झाले. पण परत असं झालं की मग नंतर सगळ्याच काय पण गोष्टी मी टाकायला लागलो असं तसं. मग होतो कसं होतं कसं ते जो वर्ग आहे कॉमेडी बघायचा त्या वर्गाला ब्लॉग आवडत नाही, त्याच्यामुळे तो ब्लॉग बघत नाही, तो वर्ग मग डेड वर्ग होतो, डेड ऑडियन्स होतो. त्याच्यानंतर ब्लॉग बघणारा जो थोडा वर्ग आहे ते तर रोज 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 आपली पानसाटगिरी बघून बघून ते पण कटाळून जातात आपल्याला, त्याच्यामुळे ते पण आपल्याला परत बघणं सोडून देतात. पण जे कट्टर फॅन असतात, जसं की तुम्ही आहात, जे कट्टर फॅन असतात काय दहा वीस हजार, ते Pandurang Waghmareni काय दाखवू द्या, त्यांनी असा शर्ट उघडा करून जरी दाखवला तरी ते बघतात. मग ते झाले तेवढेच वेळ. मग जे बाकीचे सबस्क्रायबर केले असतं काय लोकांना समजत नाही, अनसबस्क्राईब वगैरे करत, त्याच्यामुळे ते तसंच राहून जातं. फक्त मग चॅनलला असं दिसतं की सबस्क्रायबर खूप आहेत पण व्ह्यूज कमी आहेत, त्याचा हा तोटा होतो. तर बरेच लोक चॅनल काढतात पण व्हिडिओ पहिल्यांदा कसं असतो, जोश असतो, लगीन झालं की जोश असतो, त्याच्यामुळं नवी नवरी नऊ दिवसाचं नवी नवरी असं म्हणतात. त्याच्यामुळे चॅनल काढला की काच काटून काम करते, पैसे खर्च करते, परत उतानं पडते, पैसे संपतात, एनर्जी संपते, लोक निघून जातात आणि बुद्धी चलत नाही, रोज रोज काय टाकावं. त्याच्यामुळे ती महिनाभर काम करते आणि नंतर त्याला काम करायचं थांबवतंय किंवा रोज टाकत असेल तर दिवसात टाकते, आठवड्याला टाकते. मग लोकांचं काय होतं, कनेक्टिव्हिटी लोकांची तुटते. त्याच्यामुळे लोक एकदा बघायचं सोडून त्यांना पण यूट्यूबवरती भरपूर साऱ्या गोष्टी उपलब्ध आहेत बघायला, आपल्यासारखे तिथं लाखो बसलेले आहेत. त्याच्यामुळं आपण काय वेगळं देऊ शकतो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते आपल्याला सोडून लगेच दुसऱ्याकडं जात असतात. जसं की एक आता तुम्हाला उदाहरण दिले असते पण जाऊ दे, नको, बायको शेजारी बसली आहे. तर <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की एक सातत्य टिकवून राहणं आणि ऑडियन्सला, ऑडियन्स म्हणजे ती एक फॅमिली असते, त्यांना रोज एकच एक थोडक्यात उदाहरण देतो, एक दारूचं दुकान असतं, थोडक्यात उदाहरण देतो, दारूचं दुकान असतं, बेवडे बघा कुठून पण जातात पण दारूच्याच दुकानात शोधत शोधत दारूच्या दुकानात जातात, बरोबर, ठीक आहे. मग समजा एक ठिकाण एक माहीत झालेलं असतं बेवड्यांना की हा या ठिकाणी या गलीमध्ये हे हे दारूचं दुकान आहे, मग ती ती बेवडा त्या दुसऱ्या बेवड्याला सांगतो की इथे दारूचं दुकान आहे, मग ती तिथं जातात, मग त्या दारूवाल्याचा धंदा वाढतो आणि मस्तपैकी त्याला गिरायकं वाढतात. पण विषय असा होता की दारूवाल्याला काहीतरी कंड येतो, त्याच्यामुळं तो काय करतो, दारूचं दुकान बंद करतो आणि त्या ठिकाणी मग एक आपल्या गावातला सभ्य माणूस असतो दूधवाला, तर तो दुधाचा व्यवसाय चालू करतो त्याच दारूच्या ठिकाणी. ठीक आहे. आता हे बेवडे बेवडे दारू पिणारे कट्टर बेवडे असतात, ते रोज जातात दारूच्या दुकानात, पण त्या ठिकाणी काय दारू भेटत नाही, दूध भेटतं. मग तो दारूवाला म्हणतो दूध कोण प्यावा, बरोबर. मग तो दारूचा दारूवाला जो असतो तो परत दुसऱ्या दिवशी तिथे येईल का दारू घ्यायला? नाही, कारण त्याला माहिती असतं इथं दारूच भेटणं बंद झालं या, त्याच्यामुळे तो कमी होतो. परत तो तो दुसऱ्या चार जणांना सांगतो अरे इथं काय काय विशेष नाही, दारू नाही भेटत, दूध भेटतं, तो पण येणं कमी होतं. अशा पद्धतीनं तो तिथले सगळे दारुडे लोक कमी होतं. म्हणजे दारूच्या दुकानाला, दारूच्या ठिकाणाला जर दुधाचा जर व्यवसाय बनवून ठेवला तर तुमचं जे गिराईक कस्टमर जे आहे ते तुम्हाला येत नाही त्या ठिकाणी. मग दुधाचं कस्टमर जोडायला तुम्हाला भरपूर टाइम लागतो. तसंच यूट्यूब चॅनलचं आहे की तुम्ही जर एक कंटेंट दिला त्या चॅनलवरती, त्या कंटेंटचा जर ऑडियन्स तयार झाला तर तुम्ही अदर कंटेंट देऊ शकत नाही. जर दिला तर तो तो लोकांना आवडला पाहिजे. आणि समजा एक कॅटेगरी असते यूट्यूबमध्ये बघा तुम्ही, कॅटेगरीज असतात entertainment, music, people and blogs, news, music, singing, people blog, बऱ्याच काय कॅटेगरीज असतात. तर त्या कॅटेगरी कशासाठी यूट्यूबने दिलेल्या असतात? ह्याच गोष्टीसाठी दिलेल्या असतात की तुम्ही काय देता यूट्यूबवरती, एकच सातत्याने टिकवा, एकच नवरा करा. त्याच्यामुळे मी म्हणलं हे मी जस्ट कॉमेडी फनी करतो, कोणी मनावरती लागून घेऊ नका, ठीक आहे. तर माझं असंच झालं, पहिले मी कॉमेडी व्हिडिओ द्यायचो, त्याच्यामुळे ऑडियन्स चांगला झाला, नंतर ब्लॉग द्यायला लागलो, नंतर पानचाट ब्लॉग द्यायला लागलो, काही पण टाकायला लागलो, त्याच्यामुळे माझे पण व्ह्यूज कमी झाले. माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सनुसार मी ह्या सगळ्या गोष्टी बोलतोय, त्याच्यामुळे चॅनलवरती फक्त एकच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे व्ह्यूज कसे आणायचे, सगळ्यात महत्त्वाचं की थंबनेल. तुम्ही जे टायटलला सॉरी ह्याला जे थंबनेल बनवता, व्हिडिओला थंबनेल बनवता, ते एकदम सुपर डुपर थंबनेल. भले तुमचा व्हिडिओ पानचट असेल, गचाळ असेल, नसेल चांगला, तरी तुमचा थंबनेल एवढा इम्प्रेसिव्ह पाहिजेत की लोकांना ते बघून आतमध्ये शिरले पाहिजेत, लोकांना भाग पाडलं पाहिजे की त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते बघण्यासाठी. त्याच्यामुळे थंबनेल तुम्ही तुमचा एवढा इम्प्रेसिव्ह बनवा की आपण बघा ना यूट्यूबवरती असं सर्च करत असो तर पहिल्यांदा व्हिडिओ दिसत नाही, ते थंबनेल दिसतं, ते थंब बघून आपण त्याला आतमध्ये टच करतो. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो थंबनेल कसा बनवायचा. समजा एखादा माणूस चहा पितोय, चहा पितोय कपाने, आपण कशाने मोस्टली कपाने, ग्लासने, तांब्याने चहा पितो, बरोबर का नाही? पण एखादा माणूस जर नारसाळा तोंडात घातलं भलं मोठं आणि त्याच्यावरनं कोणतरी चहा वततं या, तर तुम्हाला युनिक काय वाटतं दोन्हीपैकी, कपाने चहा पिणं का नारसाळ्याने चहा पिणं? तुम्ही दोन्हीपैकी काय बघता? अरे कपाने तर आपण रेग्युलरच बघतो, काय असेल विशेष नसेल, पण ही नरसाळ्याने चहा पिते म्हणजे ही नरसाळच असेल काहीतरी. त्याच्यामुळे त्या नरसाळ्याचा तुम्ही व्हिडिओ नक्कीच हंड्रेड पर्सेंट ओपन करून बघता. आणि त्या सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे त्याला टायटल देणे. टायटल आपण नॉर्मल देतो, जसं की आपण आता ही जांभळीचे झाड आहे समोर, आता जांभळीच्या झाडावरती पूजा चालली जांभळं खायला, हे जर नॉर्मल टायटल दिलं तर लोकांना काय वाटतंय, काय पानसटगिरी नॉर्मल झाडावर चढली आणि हे केलं. पण त्याच्या जागी जर तुम्ही टायटल दिलं थंबनेलला आणि टायटल बोर्डमध्ये जर तुम्ही टायटल दिलं की पूजावर चढली आणि पूजाचा पाय गुंतून बसला, किंवा पाय पूजाचा पाय मोडला, किंवा वरती गेली वरती चिमणीच्या घोसल्यामध्ये निघाला साप, विशेष टायटल द्यायचं जे की अनकॉमन वाटलं पाहिजेत, म्हणजे लोकांना क्लिक बेट झालं पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी सिक्रेट असतात एका यूट्यूब क्रिएटरसाठी, जे की मी तुम्हाला खुल्या करून सांगतो. या का सांगतोय तर चला ठीक आहे, माझ्यामुळं एखाद्याला थोडंसं नॉलेज भेटेल आणि तो पण यूट्यूबमध्ये थोडंसं नॉलेज घेऊन त्याचा चॅनल ग्रो करू शकेल. आणि आता म्हणजे बऱ्याच काय गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, मॉनिटाईजबद्दल आहे किंवा पहिल्या पेमेंट कसा येतो, व्ह्यूज काय येत नाही, बऱ्याच काय गोष्टी एकदम डिक to Dick detail to detail समजावून सांगण्यासारख्या आहेत. पण विषय असा आहे की आपला वेळ भरपूर जातो या, एवढ्या लोक सहन करत नाही आजकाल. कोणाला लोकांना पंधरा सेकंदातच मजा मारायला, मजा बघायला आवडते, त्यामुळे रील्सवर इन्स्टावरती लगेच व्हिडिओ व्हायरल होतात. इन्स्टाचं नावच आहे इन्स्टंट, म्हणजे इन्स्टंट सगळ्या गोष्टी होतात. यूट्यूबवरती तशा नसतात गोष्टी. यूट्यूबवरती हा लॉंग टर्म टाइम आहे, इन्स्टा कधी पण बंद पडू शकतं, नो गॅरंटी के साथ. ओके, हां गॅरंटी के साथ, ठीक आहे. तर शेवटचा मुद्दा आहे की माझा पेमेंट पहिला किती झाला आणि आता किती झाला. तर माझा पहिला पेमेंट, हा पेमेंट कसा होतो तुम्हाला सांगतो, किती व्ह्यूजवरती किती पेमेंट होतो. त्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार असतात बघा मित्रांनो. तुमचा व्हिडिओ कोणत्या कॅटेगरीचा आहे, व्हिडिओ किती मिनिटाचा आहे, लोकांनी किती वेळ बघितला वॉच टाईम, म्हणजे तुमचा व्हिडिओ दहा मिनिटाचा असेल तर लोकांनी किती तीन मिनिटं बघितला, एक मिनिटं बघितला किंवा क्लिक करून सोडून दिला किंवा दहाची दहा मिनिटं बघितला, ह्याच्यावरती सुद्धा जो इन्कम येतो आपला यूट्यूबचा त्या गोष्टी डिपेंड असतात. पण मोस्टली सर्रास माझ्या एक्सपिरियन्सनुसार लोक अर्धा व्हिडिओ दहा मिनिटाचा असतात, तीन साडेतीन मिनिटं तरी बघत येतच, त्याच्यामध्ये त्याला वॉच ऑडियन्स रिटेन्शन जरा बऱ्यापैकी भेटतो. ऑडियन्स रिटेन्शन सत्तर टक्क्याच्या पुढे भेटला तर यूट्यूब व्हिडिओ व्हायरल करतं ॲटोमॅटिकली. आणि चार ते पाच हजार व्ह्यूजला एक डॉलर भेटतो सर्रास बरं का. पण वॉच टाईम जास्त असेल तर दोन हजार व्ह्यूजला सुद्धा एक डॉलर भेटतो. एक डॉलर म्हणजे चौऱ्याऐंशी रुपये. आणि मग व्ह्यूजवर डिपेंड करा की किती इन्कम येऊ शकतो. एक लाख व्ह्यूज झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी बघा चार ते पाच हजार म्हणजे एक लाख व्ह्यूजला किती, चार दहा चाळीस जवळजवळ यायला किती झाले एक डॉलर, चाळीस हजाराला दहा डॉलर म्हणजे एक लाखाला वीस, वीस ते पंचवीस डॉलर तुम्हाला एक लाख व्ह्यूजला येऊ शकतात. मग काय काय वॉच टाईम जास्त झाला तर तुम्हाला त्या पंचवीस डॉलरचे पन्नास डॉलरसुद्धा होऊ शकतात. पन्नास डॉलर म्हणजे आठ पंचेचाळीस चाळीस साडेचार साडेचार हजार रुपये झाले. मग माझा पहिला पेमेंट मी माझा खुल्या मनाने सांगतो, कोण सांगत नाही यूट्यूबवरती. माझा पहिला पेमेंटच मी ज्यावेळेस कामाला होतो दुसऱ्याच्या इथं सहा हजार पेमेंटने होतो आणि मी सहा महिन्यात यूट्यूबवरती भरपूर काम केलं, माझे व्हिडिओज व्हायरल झाले आणि त्या ठिकाणी मला पेमेंट भेटला पहिला शहात्तर हजार रुपये. एवढा खुश झालो, एवढा खुश झालो, सहा हजार पेमेंट मला डायरेक्ट शहात्तर, डायरेक्ट मिनी अटॅक आला होता मला. पण खुश झालो, यूट्यूबवरती काम केलं सातत्याने आणि आता माझा पेमेंट तुम्ही माझ्या व्हिडिओच्या कॅल्क्युलेशननुसार लावू शकता की माझे डेलीचे व्ह्यूज किती आहेत आणि किती काउंटिंग होतं. तरी सरस माझे दहा ते बारा मिलियन व्ह्यूज होतात टोटली चॅनलचे, तर त्याच्यानुसार तुम्ही काउंट करू शकता की किती पेमेंट येऊ शकतं मला. कारण मी आताचं पेमेंट माझं म्हणजे डायरेक्टली सांगू शकत नाही आहे, त्याच्यामुळे दहा ते बारा मिलियनला तुम्ही किती येतं ह्या हिशोबाने लावू शकता. चार ते पाच हजार एक डॉलर, मोस्टली वन मिलियन म्हणजे दहा लाख, सॉरी दहा लाख रुपये नाही, दहा लाख व्ह्यूज. वन मिलियन म्हणजे दहा लाख व्ह्यूज, तसे दहा ते बारा मिलियन व्ह्यूज येतात मला महिन्याला. ठीक आहे, तर आजचे प्रश्न इकडेच संपले. मला तर असं वाटतं मी टेक्निकल गुरुजी बनावं काय की तुमच्यासाठी, पण नको, माझा विषय आणि माझी कॅटेगरी, माझी फील्ड दुसरी. मला कॉमेडी व्हिडिओज आवडतात, मिमिक्री करायला आवडतात, ट्रॅव्हलिंग आवडतं, त्याच्यामुळे मी त्याच गोष्टी दाखवणार. आणि या चॅनलवरती मी पुन्हा जेवढे पण सबस्क्रायबर आहेत आपले सहा लाख प्लस सगळे जागे करण्याचा प्रयत्न करणार, जे की पहिले जसे कॉमेडी व्हिडिओ करायचं, जसे की पांडा बाय पांडू गेलं ससरवडला, अशा तशा गोष्टी ह्या चॅनलवरती तुम्हाला तेच बघायला भेटणार. ब्लॉग मी हळूहळू हळूहळू कमी करणार या चॅनलवरती. बऱ्याच काय गोष्टी डिस्कशन करायच्यात आहे, पण बघा तुमचा पुढचा प्रश्न जर कुठला असेल तर मी माझा कसं दिवसभर जे ब्लॉग बनवायचो ते वेळ न घालवता मी एका ठिकाणी बसून पंधरा सोळा मिनटं तुम्हाला नॉलेज देत जाईल. तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये माझं नॉलेज घ्या, एक्सपिरियन्स घ्या. एक्सपिरियन्स कोण कोणाला देत नाही. मी माझा मोठा एक्सपिरियन्स एवढा मोठा फुकट देतोय तुम्हाला, कोणी कोणा एक्सपिरियन्स सांगत नाही पैसे घेतल्याशिवाय. किंवा बघा एखादा तर एवढा एक्सपिरियन्स घेतला, एखादा अकॅडमी खोलतो, एखादा शिक्षक पोलीस भरतीचे अकॅडमीचं नॉलेज घेतो आणि अकॅडमी खोलतं, लोकांना नॉलेज देतं, शिकवतं, पण त्याचे पैसे घेतं. मी पण पैसे घालून मी माझा एक्सपिरियन्स घेतला आहे. जसं की उत्तराखंडला गेलो, घरातलं टीमचं, ह्यांचं, त्यांचं, माणसांचं, यूट्यूबचं एवढं सात आठ वर्ष, बऱ्याच काही गोष्टी मी तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या गोष्टी शिकवतो. फक्त तुम्ही मला ज्या गोष्टी आहेत त्या सपोर्ट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कंटिन्यू राहा. आपली एक यूट्यूब फॅमिली आहे. ठीक आहे, पुढच्या गोष्टी कुठल्या गोष्टीची माहिती पाहिजे तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. मी फास्ट का बोलतोय कारण भरपूर काय सांगायचं असतं आणि वेळ कमी असतो, त्यामुळे पटापटा पटापटा बोलतोय. चला ठीक आहे, आपला व्हिडिओ इकडे संपूया. धन्यवाद, बाय बाय. आज आपल्याला शूटिंग करायचं आहे, पूजाने साथ दिली सतरा मिनटं या ठिकाणी बसून, त्याबद्दल तिचं मनपूर्वक आभार मी व्यक्त करतो या ठिकाणी. मला असं वाटतं की सतरा अठरा मिनटं पूजाला या ठिकाणी जर बसवलं बोलण्यासाठी तर पूजा काय बोलेल तुम्ही विचार करा. चला आज आमचा व्हिडिओ जो आहे शूटिंगचा अर्धा राहिलेला आहे. पाऊस भरपूर आहे, रातभर पाऊस चालू होता रिमिझिमी. आणि आज कटाळा आलाय का? वाकड तोंड करते, चल.
अहो तिकडे कृष्णा हाक मारते मम्मी, अहो पिवड्याला घे म्हणून, पिवड्याला आंघोळ घालायची वा.
ओ ओ असं आहे का, बरं बरं. चला मित्रांनो, आणि बाकीचे पूजेचे ब्लॉग बघा. मी आता ब्लॉगमध्ये येणं माझं कठीण आहे. कधी हां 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 मी कधीतरीच आता तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतो.
पण माझ्या ब्लॉग मध्ये बन बोलायचं
आणि हां बऱ्याच काय बऱ्याच काय नाही बऱ्याच काय गोष्टी एक शेअर करायच्यात नाही, बऱ्याच काय गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्यात.
नाही, मी रोज दाखवते की, <laughs> पण कुठे गेल्या मी दाखवू शकणार नाही.
जेणेकरून तुम्हाला नॉलेज येईल आणि तुम्ही पण काही गोष्टी घडण्या अगोदर सावध राहून. चला तर जाऊ द्या, चला उद्या सांगतो. लय झालं माझी पानसट कवर सहन करता मला. बाय बाय, ठीक आहे.